नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये मिहिकाला भांडण कळालेलं असतं. आता ती घरी येऊन माधवीला सांगू लागते की सागर भाऊजींनी मुक्ताला प्रपोज केलं होतं, पण तिथे आदित्य पण होता. त्यानंतर आदित्य रागवल्यावर सागरने मुक्तासमोर असं सांगितलं आदित्यला की तो तिच्यावर प्रेमच करत नाही, म्हणजे हे सर्व नाटक होतं. मग आता माधवीला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. त्या म्हणतात की सागरकडून अशी अपेक्षा नव्हती, म्हणजे आपला जो गैरसमज होता तो खरा होता. काय अवस्था झाली असेल माझी मुक्ताची. माझ्या मुक्ताला असं वाटलं नव्हतं की सागर असं असू शकतो. किती तिने डोळे बंद करून विश्वास ठेवला होता सागरवरती आणि प्रेमसुद्धा केलं होतं, मात्र सागर तर खोटारडा निघाला. मला ना खूप काळजी वाटते माझ्या मुक्ताची, कसं होईल माझ्या मुक्ताचं. आता इथे माधवीला खूप काळजी वाटत असते, तर मिहिका तिला समजावत असते. पुढे आता सागर इकडे मुक्ताच्या घरी जायचं ठरवतो आणि मुक्ताची माफी मागायची आहे सागरला. आता सागर दरवाजा वाजवतो. माधवी दरवाजा उघडल्यावर सागर म्हणतो की मला मुक्ताबरोबर बोलायचं आहे. इकडे माधवी खूपच रागात सागरला पाहत असते आणि त्या म्हणतात की अहो आता काय बाकी राहिले बोलायचं, तुमचं तर बोलून झालंय ना कालच. आता सागर म्हणतो की नाही प्लीज मला जाऊ द्या, मला मुक्ताला भेटायचं आहे. सागर आतमध्ये एंट्री करतो, मात्र माधवी खूप चिडलेली असते. माधवी म्हणते की लग्ना अगोदर आमचा खूप मोठा गैरसमज होता असं आम्हाला वाटलेलं, पण तो आज खरा ठरला. तुम्ही आहेच तसे, पुरूंनी खूप विश्वास ठेवला होता तुमच्यावर आणि लग्नाआधी मुक्ताला हे लग्न मान्यच नव्हतं, तरी पुरूंनी आमचा विश्वास जिंकला आणि मग मी सुद्धा मुक्ताला तुमचा हात देण्यास तयार झाली. पण तुम्ही तर प्रेम करतच नाही आहे. किती खोटे आहात तुम्ही, किती नाटक केलं माझ्या मुलीशी. अहो तिने तर तुमच्या मुलांचं काय, पण तुमच्या भूतकाळाच्या काचा तिच्या रस्त्यावर आणून ठेवल्यात, त्याचं काय हो. मला ना आता काही समजतच नाही आहे काय करायचं ते. इकडे सागरला स्वतःची चुकी कळालेली असते. तो एक शब्दही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याला कुठेतरी कळालेलं आहे की मी खूप मोठी चुकी केली आहे आणि आता कसंही मला मुक्ताचं मन जिंकावंच लागेल. तेव्हा आता मुक्तासमोर हात जोडून सागर मुक्ताला म्हणत असतो की प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, मी मान्य करतो माझी चुकी, पण प्लीज असा राग धरून बसू नका. आणि मग आता सागर म्हणतो की प्लीज आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया का मुक्ता, तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. तरी मात्र मुक्ता काहीही बोलत नसते. मुक्ता अजून ह्या दुःखामधून सावरलेली नाही आहे. सागरने असं सर्वांसमोर केलेला अपमान सागरला खूप महागात पडलेला आहे. आता सागर खाली बसून कान पकडून पुन्हा एकदा माफी मागत असतो, मात्र मुक्ता फक्त सागरकडे पाहते आणि काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे. सागर हात पुढे करतोय, पण तरीही मुक्ता काही हात देत नाही आहे. तर प्रेक्षकांनो, कधी जाईल मुक्ताचा राग आणि सागरला पुन्हा एकदा मुक्ता ॲक्सेप्ट करेल का, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.